लातूरातील खासगी रुग्णालयात कामास असलेल्या आरोग्य सेविकेने राहत्या घरी केली आत्महत्या. नातेवाईकाचा प्रेम प्रकरणातून हा प्रकार घडल्याचा आरोप. लातूर दिनांक अकरा ऑगस्ट. शहरातील एका खासगी रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून कार्यरत असलेल्या तेवीस वर्षीय युवतीने साई रोडवरील नवरत्न नगर येथे राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास तिच्या खोलीत दिसून आली. दरवाजा आतून लावलेल्या अवस्थेत होता. तरीही युवतीला नातेवाईक उठवण्यासाठी गेले असता तिने कोणताही प्रतिसाद दिला नाही, म्हणून खोलीचे दार तोडून आत गेले असता सदर प्रकार लक्षात आला. मयत युवतीचे नाव ऐश्वर्या दगडू चव्हाण, वय तेवीस, राहणार नवरत्न नगर, साई रोड, लातूर असे असून ती शहरातील एका खासगी रुग्णालयात आरोग्य सेविकेचे काम पाहत होती. तिच्या फोनमध्ये दिनांक दहा ऑगस्टच्या सायंकाळ व रात्री उशिरापर्यंत एका युवकास बोलत असल्याची चॅटिंग सापडली आहे. या चॅटिंगमध्ये सदर युवक व ऐश्वर्या यांच्या स्नेहाचे संबंध दिसत असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. तर सदर घटना युवकाच्या आधी पसंती नंतर नापसंती दर्शवल्यामुळे ऐश्वर्याने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मयत ऐश्वर्या चव्हाणचे शव विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात शवविच्छेदन केले असून सदर संशयित युवकावर गुन्हा नोंदविण्याचे नाते नातेवाईकाकडून आग्रह धरल्यामुळे एम I D C पोलिसांकडून वकिलामार्फत फिर्याद देण्यात आली असून संशयित इसमावर सदरील गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे एम I D C पोलिसांनी लातूर नेता न्यूजशी बोलताना सांगितले आहे. काय घडलं होतं नेमकं? आपल्या बहिणीने आत्महत्या केली असं आपण म्हणताय, काय झालं होतं नेमकं, काय प्रकार आहे?
सर, त्यावेळी आविष्कार माने याने माझ्या बहिणीस लग्नाचा आमिष दाखवून तिचा वापर करून अ, नंतर लग्नास नकार दिला, त्यामुळे तिने आत्महत्या केलेली आहे. रा
तुम्हाला माहिती कशी मिळाली, काय घडलं होतं नेमकं, कसं?
सर, रात्री आम्ही तिने वेळ खूप वेळ असं बोलत बसलेली होती वाटते, कारण इन्स्टावर बारापर्यंत अकाउंट ऑनलाईन दिसलेलं होतं, व्हिडिओ कॉल तोपर्यंत होता. मग आम्हाला कळालं असं की नंतर तिच्या मोबाईल इंस्टाग्राम हँडलवरून आम्ही सगळी माहिती काढलेली आहे याची आणि त्यांमध्ये याबद्दल वारंवार एक बोलणं झालेलं आहे आणि सतत चॅट वगैरे कॉल्स वगैरेवर बोलणं झालेलं आहे. यामध्ये मानसिक, आर्थिक व शारीरिक छळ केलेला आहे, यामुळेच माझ्या बहिणीचा जीव गेलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.